सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. कालची एक आनंदाची बातमी, काल एक परिपत्रक आउट झालेलं होतं आणि काल रात्री तुमच्यापर्यंत ते मी थोडक्यामध्ये पोस्ट केलेलं होतं की त्याचं पूर्ण विश्लेषण देता न देता आज सकाळचा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत देईन म्हणून सांगितलं होतं. तर आज तोच विषय असणार आहे की नवीन पोलीस भरती, जी की आनंदाची बातमी आहे की पडणार नाही पडणार. आणि त्याच्या अगोदर एक 10-15 दिवसापासून मी तुम्हाला सांगत होतो की जर भरती पाडायचं असेल तर शासनाला काय करावं लागतं, त्या शासनाला ते परिपत्रक जे आले ते परिपत्रकामध्ये त्यांनी नमूद केले त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे परिपत्रकाच्या विश्लेषण जे आहे ते तुमच्यापर्यंत आज मी पोच करणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की जोपर्यंत परिपत्रक येत नाही, म्हणजे कशा पद्धतीनं जे गेल्या वेळी मी तुमच्यापर्यंत पोच केलेलं होतं की जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल येत नाही तोपर्यंत भरती पडू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं होती की काही पण होऊ दे, विधानसभेच्या अगोदर प्रत्येक सरकार हे पोलीस भरती पाडत असतं आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आता ह्या वेळच्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला सुरुवातीलाच दिसून आलेलं लक्षात ठेवायचं. जोपर्यंत रिक्त जागेचा किंवा रिकामा जागेचा आढावा किंवा अहवाल येत नाही तोपर्यंत पोलीस भरती पुढे जाऊ शकत नाही किंवा पोलीस भरती आहे ती ऑफिशियल येऊ शकत नाही. कारण की फॉर एक्झाम्पल समजा रत्नागिरी पोलीस आहेत तर रत्नागिरी पोलिसला चालकला किती जागा आहेत माहीतच नाहीत आणि आम्ही जर सरकारनं जर एक 15-20 जागा अशाच पाडल्या तर त्या होऊ शकत नाहीत, एवढं सोपं नाही विषय. तर रिक्त जागा किती आहेत, फॉर एक्झाम्पल 20 जागा आहेत, तर मग गृह विभागाला त्याला किती पदांची परमिशन द्यायची आहे, तर आपल्याला 15 पदांची द्यायची आहे, तर ते 15 पदं पाडतील. आणि अशा पद्धतीने उर्वरित जे काही महाराष्ट्रातील अदर जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये किती जागा असतील त्या डिपार्टमेंटला येणार आणि डिपार्टमेंट त्याच्यावरती निर्णय घेणार किती जागेंचा आपल्याला भरती पाडायची आहे प्रत्येक घटकामध्ये. मग त्याच्यामध्ये शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल आणि बॅट्समन असेल. यावेळी कारागृह पोलीसला आउट केलेला आहे एवढं लक्षात ठेवायचं. तर आपण पहिला काय बघणार आहोत, जसं की ते कालचं परिपत्रक आले, त्या परिपत्रकामध्ये काय दिले पूर्ण विश्लेषण आणि त्याच्याबरोबर पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने होतील याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला पाठीमागे सांगितलेल्या पद्धतीनं 2024च्या नवीन पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपला चॅनल हा तुमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे विनंती करतोय बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर बघूयात आपण कालचं परिपत्रक पहिला तुम्हाला सांगणार आहोत, तर नंतर पूर्ण विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर महाराष्ट्र शासन अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय मुंबई इथून हे परिपत्रक आहे ते आउट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुंबई दिनांक 28/9/2024 हे परिपत्रक आहे. 28 तारखेचंच म्हणजेच 2 दिवसापूर्वीच कालचंच परिपत्रक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर विषय बघूयात आपण. पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई 1, चालक पोलीस शिपाई 2, बॅट्समन 3 आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच SRPF 4 याची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत. तर विषयामध्येच त्यांनी सगळं क्लिअर केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला समजून येईल की याच्यामध्ये कारागृहाची जी जागा आहे ती आउट केलेली आहे. टोटल 5 संवर्ग आहे. तर 5 संवर्गामध्ये जवळजवळ जे काही उर्वरित एक घटक आहे तो वगळलेला आहे, तो म्हणजे कारागृह म्हणजे जेल पोलीस हा आउट केलेला आहे. आणि चारच पदांची भरती, घटकांची भरती ही आता पाडणार, लक्षात ठेवा. परत सांगतोय, शिपाई, चालक, बॅट्समन आणि SRPF एवढ्याच जागा पडणार आहेत. बाकी कारागृहाला यावेळी आउट केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघूयात पूर्ण विश्लेषण. उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई 1, चालक पोलीस शिपाई 2, बॅट्समन 3 आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच SRPF 4 यांची दिनांक 1/1/2024 म्हणजेच हे जे चालू वर्ष आहे त्या चालू वर्षाच्या जानेवारी महिन्याच्या पहिल्या तारखेपासून ते 31/12/2024 म्हणजेच येणारा डिसेंबरचा महिना याच वर्षीचा, म्हणजेच एंड ऑफ the year, या इयरचं जे ह्या वर्षाचा जो शेवट आहे त्या वर्षाच्या शेवटच्या दिवसापर्यंत या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे e office Shankar B Kulkarni OS SBK हे पूर्ण त्यांची युजर ID सकट दिलेले आहे आणि त्यांच्या ऑफिसला जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे तो पाठवायला सांगितलेला आहे. तो कधीपर्यंत? कृपया या IDवर दिनांक 1/10/2024 रोजी म्हणजेच येणाऱ्या 1 तारखेला, ऑक्टोबरच्या 1 तारखेला दुपारी 12 वाजूपर्यंत न चुकता पाठवावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की रिक्त जागेचा अहवाल जो आहे तो मागवला तर त्यांना सलग 5 ते 6, 7, 8 दिवसामध्ये सुद्धा भरती पाडता येते, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच खूप महत्त्वाचा विषय होता की पोलीस भरतीचा विषय 2024च्या पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. आणि मी वारंवार सांगतोय की विधानसभेच्या अगोदर हे राजकारणी पोलीस भरती पाडतात. फक्त एक विषय व्हायला पाहिजे की मॅक्झिमम जागा पडायला पाहिजेत, जास्तीत जास्त जागा पडायला पाहिजेत आणि महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही जागा रिक्त असतील. आता यांनी जरी ही पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, 2024च्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंतच्या फक्त जर रिक्त जागेचा अहवाल घेतलेला आहे, पाठीमागं मात्र खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त लक्षात ठेवायचं. ही पोलीस भरती पाडत असताना ती फक्त ह्या चालू वर्षाचा विचार करणार आहेत, पाठीमागच्या वर्षांचा विचार ते करत नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मॅक्झिमम भरती पडत नाही, याची नोंद घ्यायची आहे. अजून सुद्धा डिपार्टमेंटला बघायला गेलं तर जवळजवळ 40 ते 50 पोलिसांची गरज ही असलेली दिसून येते, लक्षात ठेवायचं. जर त्यांना कायद्याचं पालन करायचं असेल, जर त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आता घडत आहेत, उघड्या उघड्या डोळ्यांनी आपला महाराष्ट्र बघतोय, अन्याय अत्याचार असतील, घरफोडी असतील, सगळंच असेल, ह्याला गरज आहे आपल्या जी मुलं आहेत जे खरोखर हे बदलण्यासाठी अतोनात प्रयत्न करण्यासाठी, जे काही वर्दीवर येण्यासाठी प्रयत्न करतात, ही मुलं तयार आहेत, पण सरकार त्या पद्धतीने तयार नसतं, कारण की त्यांना मॅक्झिमम जागा पाळायच्या नसतात. तर ते एकच विनंती आहे सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून की तुटपुंच्या जागा न पाडता 7, 8, 9, 10 हजार न पाडता 12,000, 14,000, 15,000 प्लस जागा जर पडल्या तरी सुद्धा आपल्या येणाऱ्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांना यावेळी वर्दीवरचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी एक उत्तम क्षण असेल, एवढं लक्षात ठेवायचं. तर दुपारी 12 वाजता ऑक्टोबरच्या 1 तारखेला पाठवायला सांगितलेलं आहे. बाकीचं जे आहे गोष्टी की कशा पद्धतीने पडतील, काय होईल वगैरे, हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर न चुकता पाठवावी. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही, हे विषय खूप महत्त्वाचा आहे. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंक समजण्यात येईल. म्हणजे समजा एखादं रायगड जिल्हा आहे आणि त्यातल्या एखाद्या दोन घटकाची माहिती आलीच नाही दुपारी 12 पर्यंत, तर मग ती तिथं जागा नाहीतच म्हणून ते समजणार, निरंकच म्हणून समजणार आणि तिथून पुढची जे काय असते तो अदर जिल्ह्याची भरती पाडणार. तुम्ही जर बघितला तर बॅट्समनसाठी सगळ्या जिल्ह्यांच्या जागा पडल्या नव्हत्या, लक्षात ठेवायचं. बॅट्समनसाठी ठराविक जिल्ह्यांच्या जागा पडलेल्या होत्या आणि उर्वरित जिल्ह्यांच्या अजून सुद्धा जागा रिक्त आहेत, त्यामुळे यावेळी बॅट्समनची जागा घेतली. बाकीचं उर्वरित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आता जे आहे ते राजकुमार व्हटकर सर जे आहेत, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अंडरमध्ये हे परिपत्रक आउट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे ऑफिशियल परिपत्रक आहे, त्यामुळे विनंती करतोय. खूप महत्त्वाचा विषय होता की पोलीस भरतीसाठी एक आनंदाची बातमी, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं जे काही 2024ची पोलीस भरती आहे ती ऑफिशियल पहिलं पाऊल त्यांनी टाकलेलं आहे. खूप आनंद होतोय विद्यार्थ्यांना लवकरात लवकर ह्या सुद्धा वर्दीचं स्वप्न जे आहे, ज्यांचं 1-2 मार्कांनी वेटिंगला राहिलेले होते, जे लेखीतनं बाहेर पडले होते, जे ओव्हरऑल टॅली करून टोटल करून ह्याच्यातनं बाहेर पडलेले होते मार्कातून, त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची गोष्ट लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता भरती पडणार की नाही पडणार हा प्रश्न कायमचा निघून गेलेला आहे. भरती 100% पडणार, भरती 100% पडणार. येत्या 10 दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत समोर दिसून येतील, त्यामुळे आनंदाची गोष्ट आहे. कोणीही आळसपणा करू नका. आता तुमच्या आवडती दिवस, तुमचा आवडता दिवस येणाऱ्या दिवाळी सकट ते पुढच्या दिवाळीपर्यंत सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जातील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जी पूर्ण विश्लेषण आहे तुमच्यापर्यंत दिलेलं आहे की चालू वर्षाचं दिनांक 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या जेवढ्या काही जागा रिक्त असतील तेवढ्या सगळ्या जागांना परमिशन टाकण्याचं काम आता येणाऱ्या काही दिवसामध्ये दिसून येईल. फक्त लक्ष लागून राहील की जागा किती पडणार, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पाठीमागे तुम्हाला मी सांगितलं होतं की सरकार काय करतं की मॅक्झिमम सगळ्या विभागामध्ये थोड्या थोड्या जागा पाडून एकंदरीत टोटल आकडा सांगतात की आम्ही 30,000 भरती करत आहोत. असं नको आहे. याच्यामध्ये 7,500 पोलीस भरती, 8,000, 9,000, 10,000 असं नको आहे. फक्त किती जागा रिक्त होत्या डिपार्टमेंटच्या आणि त्यांनी किती पडल्यात हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मॅक्झिमम 15,000 पर्यंत जागा जायलाच पाहिजे असं मला वाटतं. बघूयात आता किती जागा पडतात. आमचा अंदाज जास्त का वाटतो की मुलांचं चांगलं व्हावं एवढाच विषय आहे, दुसरं काही नाही आहे. कारण की एवढं वाईट दृश्य आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, एका जागेला 138 मुलं, 125 मुलं आहेत लक्षात ठेवायचं. बाकीच्या बिचारांनी काय करायचं, त्यातलं एकच मुलगा लागतो, एकच मुलगी लागते, बाकीच्या मुला मुलींनी काय करायचं. तर मॅक्झिमम भरती पडायला पाहिजे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना सुद्धा त्यांच्या जे आयुष्याची भाकरी आहे वर्दी रूपी ती त्यांना भेटायला पाहिजे असं मला वाटतं. सो एकंदरीत खूप आनंदाची गोष्ट आहे. आता ही जे परिपत्रक आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपला टाकलेलं आहे, तुम्ही सर्वांनी पाहून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी तयारी करायची आहे. एक पाऊल डिपार्टमेंटनं पुढे टाकलेले आहे याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हे सगळं चित्र दिसून येईल की कुठल्या घटकामध्ये किती जागा वगैरे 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 सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यात येतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर तुम्हाला लक्षात ठेवायचं, पहिल्या दिवसापासून तुम्हाला जॉईनिंगपर्यंत आणि ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, कशा पद्धतीने असतात, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण इथून पुढच्या सिरीजमध्ये आपण सुरू करणार आहोत. त्यामुळं चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि then मग तुम्हाला ज्या काही गोष्टी असतील त्या मोफत तुमच्या नोटिफिकेशनद्वारे तुमच्या मोबाईलवर येतील. ठीक आहे. सो चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप दोन्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय, येणाऱ्या काही दिवसामध्ये हे चित्र सगळं स्पष्ट होईल. त्यामुळं भरतीचं पाऊल एक गोष्ट लक्षात ठेवायचं, पडणार नाही, याला खाटच मारा. याच्या आधी जसं सांगितलं होतं की विधानसभेच्या अगोदर जे काही असेल राजकारणी लोक असतील ते 15 लाख मुलं फॉर्म भरतात, 13-14 लाख मुलं फॉर्म भरतात. तर एवढे जर त्यांना जर मतं मिळाली, त्यांचा दृष्टिकोन तोच असतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मॅक्झिमम भरती पाडून हे सरकार आपल्या मुलांना मदत करेल असं विनंती करतोय सरकारला. जर तुम्ही हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल कराल तर सरकारपर्यंत आपला व्हिडिओ जर पोचला तरी सुद्धा तुम्हाला चांगले ते चांगले बेनिफिट भेटू शकतात. त्यासाठी लगेचच चॅनल सबस्क्राईब करून Telegram channel, WhatsApp group join करून घ्यायचा आहे. शेवटी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत की जागा कशा पडतील, किती पडतील आणि प्रोसेस कशी असणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो चॅनलवर थांबून राहा, पुढचा व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत मी थांबतोय, सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.